चिपळूण येथील मांडकी येथे ग्रामीण कृषी आणि सहकार साहित्य संमेलन याची सुरुवात ग्रंथ दिंडीने झाली. यावेळी कोकणातील पारंपरिक कला सादर केले गेले. तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संमेलन याचे उद्घाटन होणार आहे. यावेळी दिग्गज मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तर विविध साहित्यिक वेगवेगळ्या विषयांवर परिसंवाद करणार आहेत. आता शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबवा हा महत्त्वाचा परिसंवाद होणार आहे. त्यातून एक वेगळा संदेश दिला जाईल आणि सरकार त्यावर नेमके काय पाऊल उचलणार याकडे लक्ष वेधणारा परिसंवाद आहे. तर संमेलन यांच्या माध्यमातून शेतकऱ्याची मानसिकता बदलणार असल्याची प्रतिक्रिया संमेलन अध्यक्ष कृषी भूषण TanajiChorge यांनी दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी निसार शेख यांनी.
चिपळूणमध्ये दहा वर्षानंतर पुन्हा एकदा साहित्य संमेलन होत आहे. आपण चिपळूणच्या नगरीमध्ये साहित्य संमेलन पाहिलं होतं आणि आता पुन्हा चिपळूणमध्ये दुसरं साहित्य होतं, ते ग्रामीण कला कृषी साहित्य सहकार. आपल्याबरोबर TanajiChorge संमेलन अध्यक्ष. सर, काय सांगाल, दहा वर्षानंतर पुन्हा चिपळूणकरांना हे पाहायला मिळते?
दहा वर्षापूर्वी झालं ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. म्हणजे सगळे साहित्य संमेलन असतात अनेक प्रकारची. बाल साहित्य संमेलन असतं, आदिवासी साहित्य संमेलन असतं, महिला साहित्य संमेलन असतं, संत साहित्य संमेलन असतं, अशा अनेक प्रकारची संमेलनं होत असतात. याबरोबरच ग्रामीण साहित्य संमेलन हे होत असतं. मला ज्यावेळी माननीय नामदार उदयजी सामंत यांनी सांगितले, सर तुम्ही हे ग्रामीण साहित्य संमेलन घ्या, मग मी त्यांना सांगितलं की ग्रामीण साहित्यातला निगडीत अशी शेती आणि सहकार हे दोन विषय आहेत आणि शेती आणि सहकार हे विषय दोन नसतील तर ते ग्रामीण होऊ शकत नाही. कारण ग्रामीण म्हटले की शेती आली, ग्रामीण म्हटले की निसर्ग आला, ग्रामीण म्हटले की सहकार आला. तर ह्या तिन्हींचाही आपण, कारण तिन्हीमध्ये सुद्धा पूर्वी नव्हतं, कृषीमध्ये लेखन व्हायचं नाही, सहकारात लेखन व्हायचं नाही, पण आता कृषीमध्ये चांगलं लेखन व्हायला लागलेलं आहे. साहित्य सहकारामध्ये सुद्धा लेखक चांगले आहेत, तज्ज्ञ आहेत, ते लेखन करतायत आणि सहकार कार्यकर्त्यांना सुद्धा साहित्य उपलब्ध करून देत आहेत. म्हणून या तिघांचा जर त्रिवेणी संगम झाला तर तो सगळ्यांनाच उपयुक्त असा होईल. मग त्यांनी ते मान्य केलं आणि आता आपण आजच्या दिवसापासून तीन दिवस हे संमेलन आपण घेत आहोत.
ग्रंथदिंडीपासून सुरुवात झाली अप्रतिम आहे. म्हणजे कोकणची परंपरा जी लोककला जपली जाते, त्यामध्ये नमन आहे किंवा बैलगाडी आहे किंवा अन्य सगळ्या गोष्टी, म्हणजे ग्रामीण टच दिला गेलेला आहे.
होय,
कसं असेल रूपरेषा, काय सांगाल? ही रूपरेषा कशी आहे
रूपरेषा ही आता मी सांगितलं त्याप्रमाणे रूपरेषा आहे. ग्रंथ दिंडीनं सुरुवात तरी झालेली आहे, आपण सर्वांनी बघितलेलं आहे. पण उद्यापासून खऱ्या अर्थानं साहित्य संमेलनाला सुरुवात होत आहे. सकाळी उद्घाटन होईल, माननीय आमदार एकनाथजी शिंदे साहेब येणार आहेत, उदयजी सामंत साहेब येणार आहेत, सगळे आमदार येणार आहेत. आणि ती सुरुवात झाल्यानंतर मात्र पहिलं सत्र सुरू सुरू होईल, ते ग्रामीण साहित्यामध्ये कोकण. ह्या कोकणात कुठं आहे ग्रामीण साहित्य, कुठं कुठं आहे याचा सर्व मागोवा हे आमचे सागर देशपांडे आणि त्यांचे सर्व सहकारी करणार आहेत. आज आणि उद्या काळाची गरज काय आहे हे ओळखून काय करणार आहे पुढं मार्गदर्शन तुम्ही इतर जे प्रेरणा दे काय घ्यायचे लोकांनी म्हणजे साहित्यिकांनी नवीन, हे सुद्धा त्यामध्ये दिसेल.
काळाची गरज. ओके, महत्त्वाचा एक मुद्दा आहे, तुम्ही म्हणतात की पंधरा ऑगस्ट शेतकऱ्याची आत्महत्या थांबव थांबवली पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, काय सांगा त्याविषयी?
हा ते आहे. यामध्ये एक असा आम्ही घेतलेला आहे की आपण किती प्रयत्न केले, शासनाने प्रयत्न केले नाहीत का? केले. कृषी विद्यापीठाने केले नाहीत का? केले. एकोणीसशे बहात्तर साली मोठा दुष्काळ पडला, लोकांना खायला अन्न नव्हतं. तुम्हाला कदाचित माहीत नाही, आम्ही भोगलोय, सुकडी खाऊन आम्ही जगलोय. अमेरिकेचा तांबडा तांबडा ज्यावेळी मका यायचा त्यावेळी आमच्याकडं भाकरी व्हायची. आणि असं जर चाललं तर अमेरिकेने सांगितलं होतं की असंच चाललं तर भारत स्टार्वेशन मरेल, म्हणजे भूक बळीनं मरेल. काय केलं शास्त्रज्ञांनी? नवीन व्हरायटीज काढल्या, जाती काढल्या, उत्पन्न जोरात वाढलं, श्वेत क्रांती झाली, हरित क्रांती झाली, दुप्पट झालं धान्य. आत्ता कोण धान्य नाही म्हणून मरत नाही, पण मरतं कशामुळं? हमीभाव मिळत नाही म्हणून.
बरं,
खूप धान्य झालं, हमीभाव मिळाला होणार नाही. कर्जबाजारी कधी होतो माणूस? ज्यावेळी अवकाळी पाऊस, दुष्काळ पडतो, पूरग्रस्त परिस्थिती येते, हमीभाव मिळत नाही, मग त्याचं पीक ज्यावेळी सगळंच नष्ट होतं त्यावेळी त्याला प्रश्न पडतो की आता अजून पुढचं वर्ष माझं आहे, बा मुलं बाळं कशी मी पोसायची, संसार कसा करायचा, त्यांची सुखदुःख, त्यांचे कपडे लत्ते, शिक्षण कसं मी भागवायचं, म्हणून त्याला एक निराशा येते, त्या निराशेच्या गर्तेत तो आत्महत्या करतो.
ठीक आहे सर, चांगला मुद्दा उपस्थित केला तर
हा, आणि ह्यामध्ये मग काय करायला पाहिजे हे आता ह्या चर्चासत्रामध्ये जे तज्ज्ञ मंडळी आहेत हे आता काय शासनाला संदेश देतात, मेसेज देतात, सुचवतात उपाय. आणि आम्ही सांगितलेलं आहे की कुठल्याही साहित्य संमेलनाचा शेवटचा हेतू असा असला पाहिजे की सामान्य माणूस असो, शेतकरी असो, कार्यकर्ता असो, त्याला काहीतरी संदेश द्यावा.
शासनाला काहीतरी उपाय सूचना करा सुचवावे जेणेकरून आपल्याला चांगले गोष्टीची चांगल्या योजना काढता येतील. सुरुवातीला मी पहिला पवार साहेबांच्याकडे गेलो, दहा अकराला आमचं होतं. पवार साहेबांनी अर्धा तास माझ्याकडून हे सगळं समजावून घेतलं आणि म्हटले मी तानाजीराव नक्की येणार. त्याने स्वतः लिहिलं, सगळं केलं. हे जानेवारी आठ दिवसांनी मी दादांच्याकडे गेलो. त्या बघितल्या बघितल्या मला म्हणे तानाजीराव अहो कोण दहा अकराला येणार, इलेक्शन आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा, आमच्यातलं कोण येणार नाही, तुम्ही तारीख पुढे बघा. मग मी म्हटलं दादा साहेबांनी मोठ्या तारीख दिली आहेत, ते रिकामे आहेत, येतील ती. मिश्किल दादा मिश्किल होते, पण तारीख बदला आम्ही सगळेच येऊ म्हटले. पण दुर्दैव आमचं, आम्ही तारीख बदलली. पण चार दिवस अगोदरच बाबाजींना फोन आला चोवीस तारखेला की तानाजीराव निरोप द्या, मी येणार आहे. पण अठ्ठावीस तारखेला दुर्दैवानं हे घडलं. मग साहेबांची तब्येत बिघडली, साहेब पण ॲडमिट झाले, त्यामुळे त्या दोघांनी दोघं येणार नाही. पण मुख्यमंत्र्यांचा अजून काय आम्हाला निरोप नाही. पण उपमुख्यमंत्री येणार आहेत, भाषामंत्री येणार आहेत, आमदार येणार आहेत आणि आमचे प्रमुख पाहुणे. अत्यंत चांगला रिस्पॉन्स आज आपण बघितलाच आहे. आज सुरुवात झालेली आहे ग्रामीण कृषी आणि सहकार साहित्य संमेलनासाठी. आज ग्रंथदिंडी निघालेली आहे. दुपारी तीन वाजल्यापासून जवळजवळ आज साडेपाच वाजलेले आहेत. अनेक प्रकारच्या कोकणातील लोकगीतांचा, लोकसंगीताचा आपण आस्वाद घेतलेला आहे. आणि आता ग्रंथदिंडी संपल्यानंतर आता ही जी काही वीस स्टॉल आहेत त्यापैकी ग्रंथ ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन सन्माननीय माननीय बाबुरावजी बोत्रे पाटील साहेब यांच्या हस्ते आता पार पाडलेला आहे. आणि आता सगळे जे स्टॉल्स आहेत हे सर्व कृषी आपल्या ग्रंथ प्रदर्शन आहे हे सगळ्यांसाठी उघडं.
सर, अ, पुढील दोन दिवस सुद्धा अजून चालू राहणार आहे. कोणाकोणाची इथे उपस्थिती लाभणार आहे?
उद्या महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी सा शिंदे साहेब येणार आहेत.
शिंदे.
त्याचप्रमाणे marathi भाषा मंत्री नामदार उदयजी सामंत साहेब येणार आहेत, आमदार सर्व येणार आहेत. आणि जवळजवळ या संमेलनासाठी सत्तर ते ऐंशी महाराष्ट्रातले सर्व प्रकारचे साहित्यिक या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
सहकार आणि कृषी या बेसवर हे साहित्य संमेलन आहे.
हां,
अ, शेतकऱ्यांसंबंधी काही विशेष काही अ, आहे का?
शेतकऱ्यासंबंधी विशेष म्हणजे कृषीमध्ये ज्यांनी ज्यांनी साहित्य लिहिलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचलेलं आहे अशा साहित्यिकांना आपण बोलून त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. आणि विशेष म्हणजे आता आत्महत्या थांबवूया हा एक परिसंवाद आपण घडवून आणलेला आहे. त्या परिसंवादाचे अध्यक्ष आहेत पद्मश्री पोपटराव पवार साहेब आणि अत्यंत चांगल्या प्रकारे हा सुसंवाद होईल असं मला वाटतं.
तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या दृष्टीने कोकणातला अ, जो शेतकरी आहे तो कमी आत्महत्या करतो, याचं कारण काय, कसं?
याचं कारण असं आहे की आपली एक पिकाची शेती आहे, भात शेती, आणि भात शेतीला जास्त कर्ज बाजारी होण्याचं काही कारण नसतं. त्यामुळं आपल्या आणि विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये जे शेतकरी आहेत ते बहुपिकाचे बहुपिकं घेणारे असतात. त्यामुळं आपला जो शेतकरी आहे हा काटकसरीनं आपली शेती करतो आणि त्यामुळं गरजा कमी असतात आणि म्हणून तो कर्जबाजारी जास्त होत नाही, त्यामुळे आत्महत्याचा काही प्रश्न निर्माण होत नाही.
या संमेलनामध्ये आपल्या पन्नासाव्या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे, तर त्या संदर्भात थोडक्यात माहिती.
ठीक आहे, thank you.
एकोणपन्नास वेळा होणार आहे की त्यामध्ये आंदोलन हे जे पुस्तक आहे हे म्हणजे कादंबरी आहे, ही भ्रष्टाचारावर कादंबरी आहे, त्याचं प्रकाशन उद्या होणार आहे.
हं.
राष्ट्रीय साहित्य संमेलन आज रोजी मांडकी या ठिकाणी जे भरवलेलं आहे त्याबद्दल आणि जे उद्घाटन आमच्या हस्ते केलं त्याबद्दल मी कृषीभूषण डॉक्टर तानाजीराव चोरगे यांचं सर्वप्रथम आभार मानतो. आणि या छोट्याशा गावामध्ये किंवा इतक्या छोट्याशा गावामध्ये इतका चांगला कार्यक्रम, एवढा सुंदर असा परिसर आणि हा जो त्यांनी उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल त्यांचं मी परत एकदा त्यांच्या टीमचं आणि सर्वांचं अभिनंदन करून असाच कार्यक्रम लवकरात लवकर महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे असं मी जाहीर करतो आणि आभार म्हणजे यांचे आभार मानतो. थांबतो.
या ठिकाणी ग्रामीण कृषी सहकार साहित्य संमेलन सुरू होते. उद्या या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येत आहेत. कसा दौरा आहे आपण दिवाळी काय सांगाल?
अ, साधारणपणे सकाळी दहा ते दुपारी दोनच्या दरम्यान माननीय डी सी एम एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी कार्यक्रमासाठी येणार आहेत. त्यांच्यासोबत माननीय पालकमंत्री आणि त्याचबरोबर आमदार अ, शेखर निकम सर, आमदार अ, भास्कर जाधव साहेब आणि इतर मान्यवर या ठिकाणी हजर राहणार.
तर तीन दिवस चालणारं संमेलन आहे, कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त ठेवला आहे?
या ठिकाणी आम्ही उद्याच्या दिवशी अ, मोठा बंदोबस्त ठेवलेला आहे. इतर दिवशी सुद्धा आमचा बंदोबस्त राहणार आहे, परंतु उद्या सगळे मान्यवर येणार आहेत, त्यामुळे आम्ही ह्या सर्व परिसरामध्ये अ, योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे.
हे होते या ठिकाणी साहेब यांनी या ठिकाणी कसं नियोजन असेल या ठिकाणी सांगितलं. शिक्षण.